किल्डेपार्कन. पप्पा, आज तुम्ही कुठं फिरायला जाणार आहात? अमोलनं एकदमच विचारलं. आम्ही अजून काय ठरवलं नाही, पण इंटरनेटवर किल्डेपार्कन नावाची एक बाग दिसते. त्या ठिकाणी बहुतेक आम्ही जाऊ. थांबा, आज आम्हाला सुट्टी आहे. रेवती, तितिक्षा व मी असे आम्ही तिघे पण येतो. आपण 5 जण गाडीतून जाऊया. किल्डेपार्कन या बागेमध्ये पोचलो. हे डेन्मार्कमधील ऑल्बोर्ग येथील मोठे सार्वजनिक उद्यान आहे. स्थानिक भाषेत किल्डेन म्हणतात. ते युरोपा हॅलन, वेस्टरब्रो, ओल्ड कर्वेज या रस्त्यांनी आणि रेल्वेने वेढलेले आहे. जॉन एफ केनेडीज प्लाड्स येथून बोगद्यातून येथे पोचता येते, अमोल म्हणाला. या उद्यानात कारंजे, शिल्पे, खुल्या हवेतील स्टेज आणि प्रसिद्ध कलाकारांनी लावलेले गायन झाडे असलेले एक लहान तलाव आहे. ऑल्बोर्गचे सर्वात जुने उद्यान असल्याचे म्हटले जाणाऱ्या या उद्यानात बर्टेल थोरवाल्डसेन यांचे थ्री ग्रेसेस आणि ॲन मेरी कार्ल निल्सन यांचे बॅचेस चाइल्ड असे पारंपरिक पुतळे आहेत. या उद्यानात संगीत मैफिली आयोजित केल्या जातात आणि वार्षिक कार्यक्रम असलेल्या ऑल्बोर्ग कार्निव्हलचे हे केंद्र आहे, रेवतीनं माहिती सांगितली. 1802 मध्ये किल्डेपार्कन हे ऑल्बोर्गमधील सर्वात जुन्या उद्यानापैकी एक आहे, कारण 1802 मध्ये लँडस्केप केले गेले होते. हे सुंदर उद्यान प्रसिद्ध कलाकारांच्या शास्त्रीय कलाकृतींच्या लांबलचक यादीसाठी ओळखले जाते, ज्यांनी पुतळे, स्कल्पप्युअर आणि कारंजे दोन्ही तयार केले आहेत. उद्यानातील सर्वात प्रसिद्ध कलाकृती म्हणजे पार्क ऑफ म्युझिक, जो 1987 पासून ऑल्बोर्ग कल्चर आणि काँग्रेस सेंटरमध्ये सादरीकरण करणाऱ्या कलाकारांनी लावलेल्या झाडांचा संग्रह आहे. यापैकी बहुतेक झाडे कलाकारांच्या तीन वेगवेगळ्या सुरांना वाजवण्यासाठी सक्रिय केली जाऊ शकतात, ज्यात Sir Cliff Richard, Sting, Kenny Rogers, Take That, Rod Stewart आणि सर एल्टन जॉन यांचा समावेश आहे.
हे आकर्षक उद्यान दरवर्षी अनेक कार्यक्रमांचे आयोजन करीत असते. किल्डेपार्कनमधील सर्वात मोठा वार्षिक कार्यक्रम म्हणजे मे महिन्यात होणारा ऑलबोर्गचा कार्निव्हल, जो किल्डेपार्कनमधील एका मोठ्या पार्टीत 20,000हून अधिक पाहुण्यांना आकर्षित करतो, अमोल म्हणाला. शिवाय हे आधुनिक खेळाच्या मैदानासह मुलांच्या क्रियाकल्पासाठी किंवा दरवर्षी मे महिन्यात स्वतंत्र मुलांचा कार्निव्हल असलेले ठिकाण आहे. डेन्मार्कमधील ही खूपच मोठी वैशिष्ट्यपूर्ण बाग आहे. मध्यभागी तलाव, तलावात आंघोळ करीत असलेले लोक दिसतात. या बागेमध्ये गाणारी झाडे, the singing trees आढळतात. प्रत्येक झाडातून संगीत ऐकू येईल अशी व्यवस्था केलेली आहे. बागेमध्ये वेगवेगळ्या धातूंचे व दगडी पुतळे दिसतात. शिल्पकलेचा एक उत्कृष्ट नमुना पाहायला मिळतो. हे उद्यान तरुणांसाठी अतिशय लोकप्रिय ठिकाण आहे. वैशिष्ट्य म्हणजे हायस्कूलचे विद्यार्थी येथे शाळेच्या पहिल्या दिवशी भेटून बियर पिऊन दिवस साजरा करतात अशी परंपरा आहे. या बागेत फिरलो, एका टेबलवर बसून आणलेलं खाऊ खाल्लं, फोटो काढले. दिवस अतिशय सुंदर गेला आणि या वैशिष्ट्यपूर्ण बागेची माहिती घेऊन घरी परत आलो. Thank you.